आपण भांडगाव येथे राजलक्ष्मी वायर जाळी इंडस्ट्रीजला भेट देत आहोत. येथे दोघे पती पत्नी मिळून हा व्यवसाय करत आहात. तर आजकाल आपण पाहता महिलाचा वेगळा व्यवसाय असतो तर पुरुषाचा वेगळा व्यवसाय असतो, पण इथे आज एक महिला पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून व्यवसाय करत आहात आहे. तर आपण त्यांची अ, संवाद साधू आपण त्यांच्याशी. सर, आपलं नाव काय?
अ, सचिन विनायक दोरगे.
दीप्ती सचिन दोरगे.
सर, तुम्ही ही कंपनी कधी स्थापन केली?
अ, मी मॅडम दोन हजार पंधरामध्ये या अ, व्यवसायाची सुरुवात केली आहे. तर साधारण अ, आपण छोटे एक मॅन्युअल मसून मशीन आणल्यानंतर आपण स्वतः सुरुवात केली तयार करायला. यामध्ये मला दादासाहेब पुणेकरांनी याची थोडीशी कल्पना दिली. त्याच्यानंतर मी स्वतःच्या अ, म्हणजे स्वतः याच्यात अ, राबत असताना बरेच अ, वेगवेगळ्या पद्धतीचे अनुभव येत चाल गेले आणि अ, हळूहळू आम्ही एका मशीनच्या दोन मशीन केल्या आणि कामगार वाढवले, मार्केटिंग चालू केलं. तसेच अ, माझे छोटे बंधू विकास दोरगे यांनी बाहेर मार्केटिंग केलं त्या अ, जाळीविषयी. तसेच
त्यांचा खूप म्हणजे बंधूंचा खूप मोठा हे होता, त्यांचा सपोर्ट होता.
आधार सपोर्ट होता. तसेच
त्यांनी खूप हे केलं. म्हणजे ते सुरुवातीला इथं येऊन म्हणजे आम्ही हे कटिंग करायचे आणि आम्ही दोघं जण मिळून विणायचो. म्हणजे लेडीज वगैरे कोणी नव्हत्या, तर आम्ही दोघं जण विणायचो. ते यायचे इथं सुट्टीला, आठवड्याला ते इथं दोन दोन दिवस घालवायचे आणि मग हे तसं पूर्ण बाकीचं हे करायचे. मग मार्केटिंग ते ते बाहेर असतात, मग मार्केटिंग त्यांनी केलं बऱ्यापैकी.
तसंच मग अ, दोन मशीन झाल्यानंतर कामगार वाढवले. चार पाच लेडीज काम करतात आणि दोन जेंट्स काम काम करतात. त्यांनाही त्याच्यातून हातभार लागतो त्यांच्या घरासाठी. तसंच इतर आपण त्याच्यानंतर आपण ॲटोमॅटिक दोन मशीन्स घेतल्या आणि हळूहळू बि बिझनेस वाढवत गेलो. दोन हजार पंधरापासून सुरुवात करून आतापर्यंत व्यवस्थित रित्या चालू आहे. तसंच कस्टमर्सशी संपर्कात येऊन त्यांची ऑर्डर काय आहे, कशी आहे, किती लवकर पूर्ण करता येईल असं आपण त्यांचं आणि क्वालिटीशी तडजोड ठेवलेली नाही आम्ही. त्यांना जी लागेल त्याप्रमाणे एक दोन रुपये अलीकड पलीकड करून आपण त्यांना देण्याचा प्रयत्न केला. लवकरात लवकर ऑर्डर पूर्ण करून ते टायमाला व्यवस्थितरित्या त्यांना पोहोच केली.
सर, याच्यामध्ये तुम्हाला किती चांगले वाईट अनुभव आले?
चांगले वाईट म्हणण्यापेक्षा त्याच्यातून वाईट जरी असले असेल तरी आपण काहीतरी काही ना काही शिकतच गेलेलो आहोत आणि त्याच्यानुसारच आपण सगळं थोडं थोडं हे करत ते व्यवसाय वाढवण्याचा प्रयत्न केला.
त्या अनुभवातनच म्हणजे चांगल्या आणि वाईट त्या दोन्ही अनुभवांचा हे घेऊन फायदा घेऊनच पुढं व्यवसाय वाढवला.
अ, चला आणि मॅडम आपण पण चला, आपण सगळ्या मशीनची हे करू, माहिती घेऊया. सर, ही मशीन कशी काम करते?
ही मशीन मॅडम मॅन्युअलमध्ये आहे. जो सगळ्यात सर्वात प्रथम घेतलेली आपण मशीन ही. यावरती दोन्ही प्रकारच्या जाळ्या आपण तयार करू शकतो, पोल्ट्रीसाठी आणि इतर शेतीसाठी लागणाऱ्या पण. परंतु याच्यात
कंपाऊंडच्या कंपाऊंडांच्या आणि ह्याच्या पण दोन्ही पण.
मॅन्युअल असल्यामुळे फक्त मजुरी वगैरे जास्त जाते त्याच्यातमध्ये, पूर्ण लेडीजवरती काम डिपेंड राहतं. हे
अ, सर, ही मशीन कशी काम करते हे सांगू शकता का?
मशीन चौदा गेज बारा गेजमध्ये काटीतार बनवण्यासाठी याचा उपयोग होतो या मशीनचा. आणि काटीतार साधारण व शेतीच्या कंपाऊंडसाठी लावली जाते, जास्त जेणेकरून इतर वन्य प्राण्यांचा त्याच्यापासून रोकथाम होतो. तर प्लॉटिंगसाठी वगैरे याचा उपयोग होतो.
सर, ही मशीन कशी काम करते?
ही मशीन मॅडम पोल्ट्रीच्या जाळीसाठी स्पेशली आपण वापरतो. सोळा गेजमध्ये टाटाची जाळी आपण तयार करून देतो स्पेशल पोल्ट्रीसाठी. अंड्यांची पोल्ट्री असेल किंवा लेअर फार्म आपलं बॉयलर चिकन असेल, स्पेशल पोल्ट्रीसाठी ही जाळी बनवली जाते टाटामध्ये.
लेअर टाटा आणि साधी दोन्ही.
सा दोन्ही प्रकारात बनवतो.
नमस्ते सर, आपका नाम बता सकते हैं?
चंदन कुमार।
सर, आप यहाँ पे कब से काम कर रहे हो?
पाँच साल हो गया।
अच्छा, आप यहाँ के स्थायी हो या बाहर से आए हो?
मैं बाहर से आया है, अभी इधर ही रहता है। बारह तेरह साल हो गया।
अच्छा, कितना साल हुआ है आपको काम करती है यहाँ पे?
यहाँ पे महाराष्ट्र में तेरह साल हो गया।
हाँ, तेरह साल हो गए। यहाँ पर काम करना आपको अच्छा लगता है?
अच्छा लगता है तब तो है।
और कोई ऐसा बाहरी बाहरी सामान का काम नहीं है ना यहाँ पे?
नहीं, बाहर सामान का कोई काम नहीं है, सब आज तो अंदर का ही काम है बस।
नमस्ते सर, आपका नाम?
राजेंद्र.
राजेंद्र। सर, आप यहाँ पे स्थायी हो या बाहर से आए हो?
बाहर से.
बाहर। कितना साल हुआ आपको यहाँ पे काम करते हुए?
चल.
आठ साल। सर, या मशीनचं काम काय आहे?
या मशीनचं काम म्हणजे जाळी बनवण्यासाठी आपण याचा वापर केला जातो. दहा गेज, बारा गेज, आठ गेज, चौदा गेज या जी आय वायरपासून तयार केली जाते जाळी. त्याचा वापर आपण गो गाय गोठा, मुक्त गोठा, शेळी पालन, शेततळे, गा कांदा वखार याच्यासाठी ही जाळी वापरली जाते.
नमस्ते मावशी, तुम्ही इथे किती किती वर्षापासून काम करत आहात?
सात आठ वर्ष झाली.
यामध्ये तुमचा अनुभव वगैरे काही?
चांगलं आहे आम्हाला.
म्हणजे काम हलकं आहे की जडापीचं काम आहे?
नाही, हलकं आहे.
छान वाटतं, जास्त जडापीचं वगैरे नाहीये. नमस्ते ताई, तुमचं नाव काय?
कंचन मंडल.
ताई, तुम्ही इथले स्थायिक आहात का बाहेरचे आहात?
बाहेरचे.
किती वर्ष झालं तुम्ही इथे काम करताय?
पाच वर्ष झाले.
पाच वर्ष. या कामाविषयी तुम्हाला काय वाटतं, हलका आहे का जडापाचा आहे?
नाही, हलका आहे.
हलका आहे. इतर कामापेक्षाही हलका आहे. शेतीची कामं झाली, कंपनीचं झालं वगैरे.
आहे कंपनीचं.
राजलक्ष्मी तुम्हाला नाव कसं सुचलं?
मी
माझ्या आजीचं नाव होतं ते लक्ष्मी. मग आम्ही ते दोन अक्षरी ठेवण्यापेक्षा आम्ही थोडंसं चांगल्या पद्धतीत
हां, त्यांच्या म्हणजे जास्त त्यांचं हे असल्यामुळं आजीवरती जास्त जीव होता आणि आजीचा पण त्यांच्यावर खूप जीव होता.
अच्छा,
त्यामुळं त्यांना असं वाटलं की आपण ते नाव ठेवावं. पण ते दोनच अक्षरे असल्या कारणानं भारदस्तपणा येण्यासाठी ते नाव ठेवलं राजलक्ष्मी.
राजलक्ष्मी.
म्हणून राजलक्ष्मी करण्यात म्हणजे अशी संकल्पना तुम्हाला सुचली.
राजलक्ष्मी. हां.
सुचलं.
सुरुवात करत असताना या गोष्टी करत असताना तुम्हाला जे दोघांनी एकमेकाला जी साथ दिली या व्यवसायात वाढण्यासाठी, तुम्ही मगाशी सांगितले की तुमच्या धीराचे पण तुम्हाला,
हां.
खूप खूप त्यांचा खूपच म्हणजे खूप सपोर्ट आहे.
मग आता ह्या व्यवसाय करताना तुम्ही जे लोकांपर्यंत पोहोचवताय, मग जे तुमचे ग्राहक आहेत ते घ्यायला येतात की तुम्ही त्यांना पोच करता?
हां. हां. नाही, ते स्वतः घ्यायला येतात आणि ज्यांना ज ज म्हणजे गरज पडत असेल तर आम्ही ते पोच पण करतो.
आणि हे बनवताना तुम्ही मागणी तसा पुरवठा करता की स्टॉक तयार करून ठेवू शकता?
नाही नाही, जशी ऑर्डर असेल ऑर्डरनुसार आपण बनवून देतो.
कारण प्रत्येकाची रिक्वायरमेंट वेगवेगळी असते ना,
कारण वेगवेगळे असतात,
हा हा
त्यामुळं ते स्टॉक करून हे नाही होत, ठेवता येत नाही.
ठेवताच येत नाही
हो,
कारण प्रत्येकाचं सगळं वेगळं असतं.
आणि तेवढा वेळ पण नाही मिळत आम्हाला.
मागणी जशी असेल तसे तुम्ही पोच.
हां, जसं हे
आता किती प्रकारच्या जाळ्या आहेत की कशा कशाला उपयोगी येतात?
ह्या सहा ते सात प्रकारच्या आपण जाळ्या बनवतो जी आयमध्येच.
बर,
पोल्ट्रीसाठी आणि शेततळं असेल, तुमचं गायगोठा असेल, मुक्त गोठा, शेळीपालन असेल, तसंच कम
हा
आणि ती बारबेड वायर पण आहे.
कंपनीसाठी लागलेलं कंपाऊंड असेल, इतर कारणासाठी जे शेतीसाठी लागणारं कंपाऊंड असेल त्याच्यासाठी आपण वेगवेगळ्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या जाळ्या आपण बनवतो.
हा हा
कस्टमरच्या उंचीनुसार, लांबीनुसार आपण बनवून देतो मागणीनुसार,
मागणीनुसार, ग्राहकांची जशी मागणी असेल
मागणी मागणी आहे त्यानुसार
त्यानुसार.
त्यानुसार तुम्ही ते बनवून देता, म्हणजे स्टॉक ठेवत नाही,
म्हणून स्टॉक मग ते प्रत्येक हे वेगळं असल्यामुळं स्टॉक करणं शक्य नाही.
स्टॉक नाही ठेवता येत
शक्य नाही.
आणि तेवढा वेळ पण नाही. म्हणजे हेच गिरायकाचीच ऑर्डर पूर्ण करता करता मला तेवढा वेळ लागतो.
हा, पूर्ण करता. आता किती मशीनी आहेत आपल्याकडे टोटल?
आपल्याकडं मॅन्युअलमध्ये दोन आणि ॲटोमॅटिकमध्ये दोन मशीन आहेत.
तर मॅन्युअलमध्ये समजा चाळीस फूट, साठ फूट, शंभर फूट असेल तर मॅन्युअलमध्ये करतो. वीस बंडल, पन्नास बंडल, चाळीस बंडल असे असेल तर मग ॲटोमॅटिकमध्ये. दोन्ही कंटिन्यू चालू असतो आमचा.
हा कितीचा एक बंडल असतो?
पन्नास फूट लांबीचा बंडल असतो. साधारण उंची चार फूट, पाच फूट, सहा फूट, सात फूट, बारा फुटापर्यंत, तेरा फुटापर्यंत आपण तयार करू शकतो उंची
उंची
बारा ते तेरा फुटापर्यंत म्हटलं तर ती ह्याची जाळी जाते, पोल्ट्रीची जाळी असते,
पोल्ट्रीसाठी.
पोल्ट्री.
Layer farm. बाकी ह्या ज्या आहे रेग्युलर त्या नाही.
आणि लांबी किती असते कमीत कमी किती
म्हणजे साधारण कमीत कमी पन्नास फूट आणि जास्तीत जास्त मग तीन हजार चार हजार फुटापर्यंत आपण तयार करतो. पण त्याच्यामध्ये पन्नास पन्नासचे बंडल तयार करतो आपण.
मग
करावं लागतं?
चार हजार फुटाला पन्नास पन्नासमध्ये हे करून ते द्यायचं.
विभागणी करून ते द्यायचं कस्टमर.
आमच्या व्यवसायाची दखल घेऊन Maharashtrachi Bhumi वार्तापत्र यांच्या वतीने यशस्वी उद्योजक म्हणून निवड केली आणि आम्हाला पुरस्कार देऊन सन्मानित केले.
त्याबद्दल
त्याबद्दल आम्ही Maharashtrachi Bhumi या परिवाराचे मनापासून आभार मानतो. नमस्कार.
नमस्कार.
कॅमेरामॅनसह प्रतिनिधी सोनाली डेंबळकर.